नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा? बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav Vlog YouTube channel तुमचं स्वागत करते. तर आज मी कॉलेजला इलेलो आहे. कॉलेजमध्ये काय ब्लॉग करूक नाही म्हटलं, रोज रोज ताच ताच दाखव दाखवून मी पण कंटाळला आहे आणि तुम्ही पण कंटाळला असताला. तर मी कॉलेजमध्ये जाऊन येला. आज होता आमच्या कॉलेजमध्ये र. भा. माडखोलकर सरांची जयंती, 100वी जयंती होती. त्यानिमित्तानं एका मुली मस्तच भाषण केल्यान, म्हणजे सरांविषयी इतिहास सांगितला आणि सरांचं जीवन वगैरे सांगितलं मस्तच. तुम्ही पण ऐका आता, भारीच झालेला विषय, म्हणजे भाषण मस्तच झालेला. तर
महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य गोरल सरांचं स्वागत करायचं आहे.
अक्षरांचा स्पर्श व्हावा, उजेडाचं दान देण्या, झोपडीत ज्ञानसूर्य यावा. असा नको एकही हात, असा नको एकही हात, जो पाटीला पारखा, दप्तरांचा स्पर्श व्हावा आईसारखा. साऱ्या कोवळ्या हातात ठेवू अक्षरांचे दिवे, साऱ्या कोवळ्या हातात ठेवू अक्षरांचे दिवे, अन तहानलेल्या ओठात प्रकाशाचे गीत नवे. या शब्दाप्रमाणे समाजातील उपेक्षित आणि वंचित खेडूतांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाचा प्रकाश नेऊन त्यांच्या आयुष्यातील अज्ञानाचा अंधार ज्यांनी दूर केला. गोरगरिबांच्या मुलांच्या डोक्यावरील पाटी काढायला लावून त्यांच्या हाती लिहिण्याची पाटी दिली. तसेच जनतेच्या हृदयात ज्ञानाचा नंददीप लावला असे चंदगड तालुक्यातील शिक्षण महर्षी, आधुनिक भगीरथ, कैलासवासी र. भा. माडखोलकर सरांविषयी बोलण्यासाठी आज मी आपणासमोर उभी आहे. ज्ञानी, वक्ते आणि रसिक श्रोते हो, सर्वप्रथम नमस्कार. मी स्पर्धक संगीता यमकर आपणासमोर विषय मांडती आहे, स्वर्गीय र. भा. माडखोलकर सरांचे सामाजिक व शैक्षणिक योगदान. मित्रांनो, माणसाच्या सुखादुःखाशीही संवाद करणाऱ्या ताम्रपर्णी काठावरच्या कुर्तनवाडी गावात सरांचा जन्म झाला. संस्कारी भजन कीर्तनाची परंपरा असणाऱ्या घरात सरांचा जन्म झाला. कुलदैवतांचं नाव म्हणून रवळनाथ हे नाव ठेवण्यात आले. प्राथमिक शिक्षण दाटे, चंदगड, नागनवाडी येथे पूर्ण झाल्यानंतर 1942ला ते बेळगावला माध्यमिक शिक्षणासाठी गेले. त्यांच्या मातोश्रींनी आपल्या हातातील दागिना गहाण ठेवून आपल्या मुलाची बेळगावला राहण्याची सोय केली. त्यांनी मोठ्या कष्टांनी आपले शिक्षण पूर्ण केले. कैकदा कुर्तनवाडी ते बेळगाव हा प्रवास त्यांनी पायी केला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 1942ला बेळगावच्या मराठा मंडळाच्या खानापूर शाखेत सरांची शिक्षक म्हणून सुरुवात झाली. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच आपल्या तालुक्यात माध्यमिक शाळा काढण्याचा विचार त्यांच्या मनात आला. Tukaram Pawar, Govind Pawar, S. N. Patil, K. K. Bamne या शिलेदारांच्या साथीनं 1953ला सरांनी खेडूत संस्थेची स्थापना केली. त्याचबरोबर मामासाहेब लाड आणि भाई दाजीबा देसाई यांचेही यात मोठे सहकार्य लाभले. धीर गंभीर चेहरा, भव्य कपाळ, तरतरीत नाक, 6 फूट उंची, कडक इस्त्री केलेले कपडे आणि ऐटबाज चाल यामुळे बघता क्षणी समोरच्या व्यक्तीवर छाप पडत असे. मित्रांनो, शिवणगेचे माजी आमदार नभू पाटील यांची बहीण तुळसा पाटील यांच्याशी माडखोलकर सरांचा विवाह झाला आणि आयुष्यभर त्या खेडूतांच्या तुळशी वृंदावन बनून राहिल्या. खेडूत शिक्षण मंडळाच्या माध्यमातून सरांनी कालकुंद्री येथे पहिली शाळा काढून शैक्षणिक क्रांतीची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर चंदगड, कार्वे, हेरे, मांडेदुर्ग, शिवणगे, नांदवडे येथे शाळा काढून गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय केली. तसेच चंदगडमध्ये तीनही शाखा असलेले र. भा. माडखोलकर महाविद्यालय काढले. तालुक्यातील शैक्षणिक वाटचालींचा ध्यास त्यांनी हाती घेतला होता. म्हणूनच तर त्यांना खऱ्या अर्थाने चंदगड तालुक्यातील शैक्षणिक क्रांतीचे अग्रदूत असे म्हटले जाते. गणित शिक्षणाचे शिक्षक म्हणून सेवानिवृत्त, गणित विषयाचे शिक्षक म्हणून सेवानिवृत्ती झाले असले तरी त्यांनी आपल्या शैक्षणिक वाटचालीतून अनेकांच्या जीवनाची गणिते सोडवली. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा आणि वसा त्यांनी आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत पाळला. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा आदर्श त्यांच्या समोर होता, म्हणून रयतप्रमाणेच संस्थेचे नाव हे खेडूत असे ठेवण्यात आले. ज्याची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले घ्यावीत, ज्याची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले घ्यावीत आणि ज्याचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत. या भावनेने आपल्या सर आपल्या माजी विद्यार्थी आणि समाजातील दानशूर व्यक्तीकडे देणगीसाठी जात. डोक्याला शिरस्त्राण नाही, पायात चप्पल नाही, अशा अवस्थेत सुद्धा वयाच्या 80व्या वर्षी सुद्धा ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यात वणवण करत भटकणाऱ्या या अग्रदाताला देव म्हणायचे नाही तर मग काय म्हणायचे? चांगल्याची पारख, प्रामाणिकपणा, शिस्त, संयम यांसारख्या गुणांचं गाठोडं मला माडखोलकर सरांच्या व्यक्तिमत्वात दिसतं. अरे, स्वतःसाठी काही करता आले नाही तर इतरांसाठी जगून बघावं, स्वतःसाठी काही करता आले नाही तर इतरांसाठी जगून बघावं आणि दुसऱ्याच्या डोळ्यातील आसू पुसताना त्यात आधी आपलं प्रतिबिंब शोधावं, हा सरांच्या जगण्याचा मूलमंत्र होता. सळसळते चैतन्य त्यांच्या ठायी होते. चौफेर वचन, प्रचंड जिद्द, सेवानिवृत्ती झाल्यानंतर ते स्कूटर चालवायला शिकले. वयाचा अमृत महोत्सव झाल्यावर संगणकही शिकले. कोणतीही गोष्ट शिकत असताना वय कधीच आडवं येत नाही हे त्यांनी दाखवून दिलं. सरांनी आपल्या तीनही मुलींना उच्च शिक्षित करून समाजापुढे कार्यशील आदर्श घडवून दिला आणि महात्मा फुलेंचा विचार लोकांपर्यंत पोहोचवला. एखाद्या क्षेत्रात झोकून घेऊन काम कसं करायचं याचा आदर्श म्हणून र. भा. माडखोलकर सर आणि त्यांच्या खेडूत संस्था याकडे पाहावे लागते. संघर्षाच्या वाटचालींना अनुभवांच्या लेखणीच्या माध्यमातून सरांनी कृतार्थ हे आत्मचरित्र लिहिले. हे फक्त सरांचे आत्मचरित्र नाही, तर ती एका संस्थेची जन्मगाथा आहे. खरोखरच खेडूत शिक्षण मंडळाचा महामेरू म्हणजे माडखोलकर सर. खेडूतांचा आधारवड म्हणजे माडखोलकर सर. शैक्षणिक क्रांतीचा तळपता सूर्य म्हणजे माडखोलकर सर. एक चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजे माडखोलकर सर. आणि माडखोलकर सर म्हणजेच एक परमेश्वराने निर्मालेलं अद्भुत रसायन वाटतात. स्वतःच्याच कार्यकर्तृत्वाने अधिराज्य गाजवणारे शिक्षण महर्षी वाटू लागतात. या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या प्रेरणादायी तेजाने अनेकांच्या आयुष्यातील अंधार दूर झाला आहे. पण त्या नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. 70 वर्ष धगधगत असलेली चंदगड तालुक्याची शैक्षणिक ज्योत अखेर 13 ऑक्टोबर 2017ला विझली. आता आपण सर्वांनी मिळून सरांच्या कार्याच्या पाऊल खुणा जपून ठेवणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. मनपूर्वक धन्यवाद.
काजिर्ण्याच्या धनगरवाड्यावरची एक मुलगी माडखोलकर सरांच्या विषयी इतकं सुंदर बोलते, तर खरंच माडखोलकर सरांच्या विचाराचा विजय आहे, कारण शिक्षण पिता त्यांचं. टाळ्या अशा वाजवा. टाळ्यांच्या प्रचंड अशा गजरामध्ये नंतर त्या विद्यार्थिनीचं अभिनंदन करायचं आहे.
एक खातो आणि परत येतो मागे. एक खातो आणि परत येतो मागे.
बीएससी भाग 2च्या सर्व विद्यार्थ्यांनी आज वेळ झाला आहे.
धन्यवाद.
तर मंडळी, ही असा सरांची समाधी, माडखोलकर सरांची. तर मंडळी, आत्ता मी घराकडे पोचलेलो असे. तर आज बघितलं असताना मी कॉलेजला गेलेलो आहे, पण कॉलेजमधला काय जास्त दाखवू नाही. आणि कॉलेजमध्ये आज आमच्या माडखोलकर सरांची जयंती होती, 100वी जयंती. त्यानिमित्त त्या मुलगीनं बघितलं असताना भाषण मस्तच केले भारी. म्हणजे सरांचं पूर्ण इतिहास एकाच भाषणात त्याने सांगितले, पूर्ण आयुष्य त्यांचा. मस्तच होता भाषण. त्याच्यानंतर आपण डेपोत गेलेलो, पण डेपोत मी ब्लॉग करूक नाही म्हटलं, रोज रोज तात दाखवणं तुमका बरं वाटणार नाही. आणि डेपोत ना मी आज नागवे बसचो व्हिडिओ केलेला असे, इंस्टाग्राम तुम्ही बघू शकता. आणि ता पण मी ब्लॉगमध्ये घेऊक नाही, म्हटलं सारखं सारखं एकच दाखवणं बरं वाटणार नाही. आणि तुम्ही माका कमेंटमध्ये सांगू शकतात की ह्याच्यावर व्हिडिओ कर, त्याच्यावर व्हिडिओ कर, म्हणजे कॉन्टेंट विषय माका तुम्ही व्हिडिओचे सुचवू शकतात. तर आजची व्हिडिओ इतक्याच. तर आजची व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.